लवकर आपला परिचय होतो.
मी राजू देवीदास कोटगिरे, राहणार मोघा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. आमच्या मागील 15 वर्षापासून शेजारी विजयकुमार लोकरे यांच्यासोबत धुऱ्याचा वाद चालू आहे. त्यांनी हा जो कार्यक्रम केला आजचा, जे की काल दुपारी 1 वाजता, तर त्यांनी धुरा पेटून दिला त्यांचा. त्याची पूर्वकल्पना आम्हालाही दिली नाही आणि आम्हाला सांगितले नाही. त्यांचा काल मोबाईल बी स्विच ऑफ होता. हे पूर्ण जळालेली आहे पूर्ण आंब्याची बाग, सोबत सागवान पण जळाले, पाईपलाईन होती, पाईपलाईन जळाले, ड्रिपलाईन होती, ड्रिपलाईन पण जळून गेली. आणि आजपर्यंत त्या व्यक्तीनं माझ्याशी संपर्क केलेला नाही. कसं जळाले, का जळाले, का केलं, जाणून बुजून केलं का चुकून केलं, याच्याशी त्यांनी कुठलाही संपर्क आत्तापर्यंत केलेला नाही यावेळेपर्यंत. त्याची माझी समोरासमोर भेट होऊनसुद्धा तो माणूस मला बोललेला नाही. तसाच गपचूप गाडीवर निघून गेला. आज झालं माझं 15 वर्षाचं इथून पुढं नुकसान झालं आहे, तर त्यामुळं याची आर्थिक नुकसान तर मला भेटलंच पाहिजे आणि ह्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. आम्ही आमच्या लहान मुलासारखं ह्या झाडांना वाढवले, आज त्याची काय परिस्थिती आहे तुम्हाला समोर दिसू शकते.
असे एकूण तुमचे आंब्याचे झाडे किती होती?
120 झाडं आहेत, सागाचे 70-80 आहेत. पूर्ण पाईपलाईन होती, पाईपलाईन पण जळालेली आहे.
समोरच्या व्यक्तीने हे जाणून बुजून केले असं वाटते तुम्हाला का त्यांचे धुरे पेटून देतील असं घडलेला प्रकार आहे?
आता ते मला नाही सांगता येणार, पण असं कोणताही शेतकरी असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी किंवा समोरच्या शेतकऱ्याला सांगून हा कारभार करतो. धुरे फुकायचं काम करताना भर दुपारी लावून कोणता शेतकरी जात नसतो. त्याच्या अंदाजे हा काय असेल त्याचा अंदाज तुम्हालाही लागू शकतो.
एकूण किती रुपयाची हानी झाली तुमच्या सगळ्याची?
आता हानी म्हणजे ही भरून न येणारी हानी आहे. कायमस्वरूपी झाडं गेलेत. आता इथून 15-20 वर्ष किती आयुष्य आहे त्याचं मलाही माहिती नव्हतं. आजचं नुकसान तुम्हालाही दिसतंय, मोहर आलेला आहे, आंबे लागलेले आहेत, या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार करू शकता. तर ह्याचा पैशामध्ये ह्या गोष्टी नुकसान म्हणजे मोजू शकत नाही माणूस.
अंदाजे शासनाकडे तुम्ही किती रुपयाची मागणी करणार?
असं मी म्हणतोय ना तुम्हाला की 15 वर्षाचा हिशोब आहे. आज 15 वर्ष झाड आहे ती, 15 वर्षानंतर काय आणखी किती वर्ष आयुष्य आहे त्याच्या हिशोबात, त्याचं आयुष्य संपलं आता. आज किती वर्ष जगणार आहे पुढं मला तर कळणार आहे का त्याचं? पण दरवर्षी लाख रुपयाचे आंबे होते, त्या हिशोबानं पुढचं काय त्याचं आयुष्य पकडू शकता तुम्ही बघा आणि मला सांगा.
सकाळी लागली होती का?
काल दुपारी 1 वाजता झालेली घटना आहे.
इथं कोण होतं त्यावेळेस?
कोणीच नव्हतं, आम्ही तर नव्हतोच. मग आम्हाला इकडून तिकडून फोनवर निरोप भेटला, त्यामुळं अहमदपूरून येऊन आम्ही विजवलो. विजेपर्यंत सगळं काही संपलेलं होतं इथं.
इथं दुसरं कोणी शेजारी वगैरे असतीलच की इथं बा दुसरे?
शेजारी म्हणजे आमचे मामा आहेत, फुलू मामा, जे की त्यांनी शेती करतात, त्यांनी स्वतः विजू लागले तिथं. त्यांचा मुलगा आहे बाळू, ते पण होता, त्यानं पण विजवला, त्यानंच फोन केला. त्याच्यामुळं आम्ही त्याला बोलून घेऊन हे विजवण्यासाठी प्रयत्न केले. आम्ही अहमदपूरून येऊन सुद्धा विजवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत काय राहिलंच नव्हतं शिल्लक.
बोला ना, बोला तुम्ही बोला.
मामा, तुम्ही काय सांगू शकता याच्यावर? तुम्ही ज्यावेळेस आग लागली त्यावेळेस तुम्ही इथंच होतो का दुसरीकडे कुठं?
नाही, घरून येऊन आलतो आम्ही.
घरून येऊन तुम्हाला कसं कळालं इथं आग लागलेली आहे?
दूर बघला का आला पळत.
हां.
मग त्याला बोलून घेतला, तुम्ही काय चुकीदारी केलं म्हणून.
तुम्ही आलो तेव्हा तो शेतकरी होता का इथं?
घरी होता, घरून बोलून घेतला आम्ही फोन करून.
मग तरी काय म्हणला?
काय म्हणलं भाऊ?
रात्री धरून फुकून गेलतो म्हणला, कुठं राहून पेटला असेल म्हणला माघारी.
असं तुम्हाला कोण म्हणलं?
शेतकऱ्याला म्हणला.
शेजारचं.
शेजारी.
तुम्ही आग विझण्याचा प्रयत्न केलता का नाही तुम्ही ज्यावेळेस तुम्ही पाहिलं त्यावेळेस?
तवर जोकोना जळून समजा खाक झालतो.
अहो, मधल्या जाऊन पुरं बाहेर निघालं, बाहेर तुम्हाला खाली जावलेला, खाली व्हायला वाटलं होतं, ते दिलो आम्ही.
अलीकडे
खाली जात होतो त्यांना.
आम्ही जोकोना करून समजा जळून खाक झालतो.
जळून खाक झालतो हो.
अर्ध्या तासामध्ये सगळं जळून गेले. त्याच्यात किती वेळ लागणार आहे? आंब्याची पानं होती खाली, आम्ही ऊसाचं पाचट टाकलं होतं आच्छादनासाठी, तर त्याला जळायला सोपंच होतं. त्यामुळे त्याला
जाणीवपूर्वक काम केलेलं आहे. वैयक्तिक त्रास आहे, काहीच नाही याच्यामध्ये, वैयक्तिक त्रास आहे.
तुम्हाला ह्याच्याविषयी दुसरा काय त्रास आहे का त्यांच्याकडून?
हो, कालव्यासाठी हा कालवा काढू देत नाही. हा सामायिक धुरा आहे, हे काढू द्यायला तयार नाही तो माणूस. आमचं 2-3 फूट रान त्याच्याकडे आहे आत्ता बी. त्याचं बी तुम्हाला बघायचं तर दाखवतो, कोणाला येड्याला बी कळते ते. सगळा गोंधळ आहे ह्याचा. ह्याची फक्त आर्थिक, मानसिक आणि शारीरिक सगळ्या बळाचा वापर करून त्यांनी आमच्यासोबत हा प्रकार करण्याचा प्रयत्न करत आहे, ते बी जाणून बुजून.
मग तुम्ही अशी काय तक्रार पोलीस स्टेशनमध्ये कधी दिली आहे का त्यांच्याबद्दल?
मागच्या 15 वर्षापासून नाही, आम्ही आतापर्यंत दिलीच नाही. का तर आमच्या पाठबळानुसार किंवा आमच्या पाठीमागं असलेला आमचं एक अल्पसंख्याक माणूस आहे मी, माझं गावात एकच घर आहे, त्याच्या हिशोबानं हा त्रास चालू आहे मला. आणि आमच्या पाठीमागं कोणी नसल्यानं हा त्रास आम्ही मुद्दाम सहन केला, 15 वर्ष झाला. पण आज आता ही परिस्थिती नाही आहे सहन करण्यासारखी. आता जे होईल ते होईल म्हणून आम्ही आज तुमच्याशी बोलतोय.
भर दिवसा ह्याने आग लावतात आणि एखाद्याचा मर्डर करायला कधी भेरणार नाही, कधीच भीती नाही त्याच्या मनामध्ये, तेव्हा आपण मर्डर करू शकतात.
आणि तशी त्यांनी तशी धमकी बी दिलेली आहे एकदा आम्हाला.
तुम्हाला आता कालव्यासाठी संदर्भात तुम्हाला जे त्रास होता ते किती वर्षापासून होता आणि
मागच्या 15 वर्षापासून त्रास आहे, 2013पासून समजून त्याला. माझे वडील गेले तेव्हापासून. माझे वडील होते तोपर्यंत त्यांनी मला कुठलाही त्रास देण्याचा प्रयत्न केला नाही. पण ज्यावेळेस वडील गेले, माझे वडील माझे सैनिक आहेत, आम्ही एका सैनिकाची मुलं आहेत, आमच्या कुटुंबावर हा इतका त्रास आहे की तुम्ही बघू शकता.
हे कालवे काढण्यासाठी मग तहसीलला काय अर्ज केला नाही का तुम्ही?
नाही, दिलाच नाही. मी तेच सांगतो तुम्हाला की आमच्या पाठीमागे काही बळ नाही, त्यामुळं आम्ही हा जिथल्या तिथं आम्ही नुकसान सहन केलं, पण त्याला आम्ही बोललो बी नाही, त्याच्यासोबत काही तक्रार बी केली नाही आजपर्यंत. आज हा 15 वर्षाचा हे आज बुडतं कार्यक्रम झाला आहे, त्याच्यामुळं आम्ही आज उभा राहून बोलायची तयारी आहे.
तुम्ही त्या शेतकऱ्यांशी बोललात का ह्याच्या अगोदर हे आंबे आमचे जळालेत?
नाही, ते बोलायला तयारच नाही, मोबाईल बंद आहे त्याचा, तर त्याचं काय भेट झालं नाही त्याची आमची सकाळपासून. आता थोडा वेळ खाली झाली ती, पण तो निघून गेला, आमच्याशी बोलला नाही.
तो शेतकरी तुम्हाला बोलायला आलाच नाही?
नाही नाही, बिलकुल बी नाही.
भेटला पण नाही, बोलला पण नाही, काहीच नाही.
आणि त्या विषयावर चर्चा बी नाही त्या माणसाची आमच्यासोबत.
मग तुमचा आता इथून पुढचा पर्याय काय आहे?
आता हे न्याय मागायचं आम्हाला, दुसरं काय? आम्ही फक्त न्याय मागणार आहे, दुसरं काय करणार आहे आम्ही? आमच्या हातात तर काय आणि पायात तर काय?
प्रशासनाला एवढीच आहे की विनंती की त्यांनी न्याय मिळवून द्यावा आम्हाला. नाही मिळत नसेल तर मी स्वतः आत्मदहन करीन इथं याच वावरामध्ये.
प्रशासनाला सांगितले का तुम्ही, कळवले का?
तर उद्या त्याला कळून टाकू.
नाही, आत्ता झालं आहे. तलाठी मॅडम आल्या त्या, त्यांनी पंचनामा करून गेले, त्यांनी त्याची कॉपी पण दिली आम्हाला.